हे आहे बहुजन समाजाला सामाजिक स्तरावर एकसंघ करणाऱ्या आणि त्यांच्यामध्ये महापुरुषांच्या विचारधारेने वैचारिक परिवर्तन करणाऱ्या परिवर्तन एक लोकचळवळीचे PB news channel. मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं या विशेष बातमीपत्रात हार्दिक हार्दिक स्वागत करतो. रुग्णामध्ये देवदूत म्हणून ओळख असलेल्या आणि 10 वर्षामध्ये 150 ब्लड कॅम्पचं आयोजन करणाऱ्या आणि स्वतः 54 वेळा रक्तदान करणाऱ्या मानवसेवा रक्तदान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जगदीश मानोतकर यांचा भव्य सत्कार. आता बातमी विस्ताराने. वाशिम येथे 14 जून जागतिक रक्तदाता दिनानिमित्त वाशिम येथील रुग्णसेवक आणि रक्तवीर जगदीश मानोतकर यांचा सत्कार शासकीय रक्तपेढी वाशिमच्या वतीने करण्यात आला. यावेळी वाशिम येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव तथा न्यायाधीश VN Tekwani तथा सर्व सन्मानित प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. यावेळी वाशिम जिल्ह्यात गेल्या 10 वर्षापासून रक्तदान शिबिराचे कार्य करणारे जगदीश मानोतकर हे वाशिम येथील सरकारी रुग्णांना देवदूत म्हणून सहकार्य करतात. कोणत्याही रुग्णाला कोणत्याही प्रकारचे रक्त लागल्यास ते मानवसेवा ब्लड ग्रुपच्या वतीने रक्तदात्याच्या मदतीने रक्त मिळवून देण्यासाठी मदत करत असतात. रक्तवीर जगदीश मानोतकर यांनी आतापर्यंत जवळपास 150, गेल्या 10 वर्षात जवळपास 150 ब्लड कॅम्पचे आयोजन केलेले आहे. त्याचबरोबर जगदीश मानोतकर यांनी आतापर्यंत 54 वेळा रक्तदान केलेले आहे. वाशिममध्ये येणाऱ्या महापुरुषांच्या जयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, भीम जयंती असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, इतरही महापुरुषांची जयंती असल्यास जगदीश मानोतकर हे आवर्जून उपस्थित राहून रक्तदात्यांना वेळोवेळी सहकार्य करीत असतात आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असतात. याच कामाची पावती म्हणून वाशिम येथील जिल्हा रक्तपेढी केंद्र आणि जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे जगदीश मानोतकर यांचा प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी वाशिम रक्तपेढीचे सचिव दंडे साहेब, मोरे सर, ओके साहेब, पवार मॅडम, डॉक्टर मुंडे साहेब यासह सर्व शासकीय रक्तपेढीचे कर्मचारी आणि अधिकारी यांची उपस्थिती होती. जगदीश मानोतकर यांनी आतापर्यंत बऱ्याच रुग्णांना जीव वाचविला आहे आणि कित्येक रुग्णांना शस्त्रक्रिया करून देण्यासाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर जगदीश मानोतकर हे मानवसेवा ब्लड ग्रुपच्या माध्यमातून सोशल मीडियाद्वारे अनेक रुग्णांना रक्तगट मिळवण्यात अग्रेसर असतात. यामुळे जगदीश मानोतकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आलेला आहे. भविष्यात अशा प्रकारचे कौतुक आणि रक्त सत्कार होत असल्यास जगदीश मानोतकर यांनी आम्ही असेच कार्य करत राहू असे बोलून दाखवलेले आहे. यावेळी त्यांनी आपल्या मिळालेला पुरस्कार आपले आई वडील, बहीण आणि आपल्यासोबत कार्य करणाऱ्या सहकाऱ्यांना समर्पित केलेला आहे.